चिपळूण नगरपालिकेचा चतुर्थ आकारणीच्या संदर्भामध्ये नागरिकांना या ठिकाणी नोटिसा नगरपालिकेकडनं देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांचं जे हिअरिंग आहे ते हिअरिंग त्यांनी काहीतरी सत्तावीस तारखेला लावलेलं आहे. आता वस्तुस्थिती अशी आहे की दर चार वर्षांना नगरपालिकेचं पुनर्मूल्यांकन हे शहरामध्ये घेतलं जातं, पण हे मूल्यांकन घेताना जे नवीन इमले झालेले असतात त्या संदर्भातलं इमारतीचं प्रकर्षानं त्या ठिकाणी मोजमाप केलं जातं. पण या ठिकाणी या अगोदर या चतुर्थ आकारणीच्या संदर्भामध्ये एका खाजगी कंपनीला एक दोन वर्षापूर्वी त्या ठिकाणी टेंडर देण्यात आलं होतं आणि ती निविदा काहीतरी दोन अडीच कोटीची त्या ठिकाणी नगरपालिकेने काढली होती आणि ही बाहेरची कंपनी त्याच्यावर नगरपालिकेचा माणूस अशा पद्धतीनं घरपट जाऊन त्यांनी त्या ठिकाणी त्यांचं मोजमाप केलं आणि हे मोजमाप चुकीच्या पद्धतीनं केलं गेलं आहे. म्हणून त्यावेळेला आम्ही सर्वपक्षीय उठाव केला होता आणि सर्व पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याला पालकमंत्र्यांनी स्थगिती दिली होती. पण गतवर्षाची जी वसुली झाली ती गतवसुली वसुली ही जुन्या आकारणीप्रमाणे त्या ठिकाणी करण्यात आली, परंतु यावर्षी पुन्हा नागरिकांना या नवीन आकारणीचे जी झालेल्या सर्वेनुसार त्या ठिकाणी आकारणीच्या नोटीस आलेल्या आहेत आणि त्या नोटिसा ह्या सदोष असल्यामुळं, म्हणजे त्या ठिकाणी जी आकारणी केली सदोष असल्यामुळं निर्णय संस्थांनी त्या ठिकाणी आपला विरोध त्या ठिकाणी नोंदवला. मग व्यापारी संघटना असतील, पक्षीय संघटना असतील, खरं म्हणजे हे सर्व जनतेचा हा प्रश्न असल्यामुळं सगळ्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी आवाज उठवणं हे गरजेचं होतं काय, पण ते त्या प्रत्येकाने आपापल्या परीनं त्या ठिकाणी त्याला विरोध करण्याचा प्रयत्न केला. पण मुळात आधी त्याचा गाभा असा आहे की ही जी वस्तुस्थिती जी घरपट्टीची जी झालेली आहे, हे जे नवीन लोक आले होते ह्या नवीन लोकांनी ज्या घरांची मेजरमेंट घेतलेली आहे ही मेजरमेंट ही त्यांच्या लांबी रुंदीनुसार घेतलेली आहे, परंतु कायद्यामध्ये जे प्रोव्हिजन आहे त्या कायद्यामधल्या प्रोव्हिजनमध्ये त्या ठिकाणी आकारणी करताना संडास बाथरूम असतील तर ते संडास बाथरूम त्यातनं वगळले पाहिजे, गॅलरी असेल तर गॅलरी वगळली पाहिजे. परंतु या ठिकाणी जे मेजरमेंट घेतलं गेलं आहे ते संडासच्या टाकीचं सुद्धा मेजरमेंट घेतलं आहे. एखाद्याची गाडी उभी करण्यासाठी पत्र्याची साधी शेड बांधली असेल त्याचंही मेजरमेंट घेतलेलं आहे.
एखादा त्या ठिकाणी पावसाचं पन्हाळासाठी त्या ठिकाणी पुढे आपण दरवाजाच्या पुढे पत्रा लावतो तर पत्राही त्या मेजरमेंटमध्ये आलेला आहे. एखाद्यानं वरती स्लॅब गळू नये म्हणून समजा त्या ठिकाणी वरती शेड उभी केली असेल तर त्या शेडची सुद्धा आकारणी त्याच्यामध्ये आलेली आहे. आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार केल्यानंतर असं वाटतं की बा ही आकारणी लोकनागरिकांना दुप्पट तिप्पट अशा पद्धतीने आहे. उदाहरणादाखल द्यायचं झालं तर असं की त्या ठिकाणी एक भंगाराचा व्यवसाय करणारा नागरिक आहे, त्याने आपलं कार्यालय जे बांधले ऑफिस, ते ऑफिस समजा एक पंधरा बाय वीसचं काय असेल त्याची इमारत, ती त्या इमारतीमध्ये त्याचं ऑफिस असतं, परंतु जो माल त्या ज्या जागेमध्ये ठेवला जातो त्या जागेला चोरी होऊ नये म्हणून बाजूला त्याने पत्रा मारलेला आहे, वरनं काही त्याला रूप केलेलं नाही, काही नाही काही नाही. ते सर्व त्या ठिकाणी त्या जो पत्रा मारलेला आहे त्या सगळ्याचं त्याने मूल्यांकन करून त्या घरपट्टीच्या आकारणीमध्ये त्याने घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं ही सदोष जी ही झालेली आहे आणि त्यामुळे नागरिकांना जो भुर्दंड त्या ठिकाणी हे केलं आहे. आणि आता त्यांनी ज्या नोटिसा पाठवल्या आहेत त्या नोटिसा पाठवल्या आहेत त्याचं हिअरिंग हे टाउन प्लॅनिंग रत्नागिरीमध्ये टाउन प्लॅनिंगचे अधिकारी त्या ठिकाणी घेणार आहे. मग हा अधिकारी घेताना आम्ही त्यांनाही भेटणार आहोत, ही वस्तुस्थिती काय झालेली आहे त्यांच्याही निदर्शनामध्ये आणणार आहोत. आता या ठिकाणी कसं आलं आहे की ही आकारणी पहिली झाली होती, त्याला मुख्याधिकारी दुसरे होते. त्या ठिकाणी टाउन प्लॅनिंगचा जो म्हणजे ही मूल्यांकन करणारा जो अधिकारी नगरपालिकेतला आहे तो दुसरा होता. आता जो नवीन आला आहे त्याला कधी महिनासुद्धा झालेला नाही, त्यामुळे इथली सिच्युएशन काय झाली किंवा परिस्थिती काय झाली ती माहिती नाही. काही ठिकाणी असं आलं आहे की दोन हजार पाचला आणि दोन हजार एकवीसला जो महापूर आला, त्या महापुरामध्ये जी बैठी घरं आहेत त्या बैठी घराच्या त्या ठिकाणी लोकांना सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी किंवा सुरक्षित ठिकाणी माल ठेवण्यासाठी कुठलंही प्रोव्हिजन नव्हतं. आता लोकांनी काय केलं की वरती असेल तर वरती एका दुसरा रूम वाढवून ठेवला की जर समजा अशा पद्धतीचं पाणी भरलं तर त्या ठिकाणी आपल्याला निदान सहारा तरी मिळेल, आसरा मिळेल त्या ठिकाणी, की आपलं सामान जे असेल ते सामान त्या ठिकाणी हलवता येईल. किंवा त्या ठिकाणी त्यांनी त्या दृष्टीने जे प्रोव्हिजन केलं की काही सामान ठेवण्यासाठी घरामध्ये सामान राहत नाही म्हणून बा एखादा लॉफ्ट किंवा उभा लॉफ्ट केला असेल तर लॉफ्ट त्या तिथं सामान ठेवण्यासाठी केलं असेल ते या मेजरमेंटमध्ये आले. अशा पद्धतीनं आकारणी चुकीची आकारणी आहे. म्हणजे नागरिकांना ॲक्च्युअल जे त्यांचे पाय जमिनीवर जातात किंवा ज्या क्षेत्रामध्ये वावरतात त्या ठिकाणचंच फक्त मेजरमेंट होणं आणि त्याप्रमाणे घरपट्टी आकारणं अत्यंत आहे. आणि म्हणून आम्ही ह्या संदर्भामध्ये नागरिकांची बैठक काल घेतली. बैठक घेतल्यानंतर आम्ही मुख्याधिकाऱ्यांना भेटायला गेलो. मुख्याधिकारी आजारी असताना सुद्धा त्या बैठकीला त्या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी सांगितले की ह्या सर्व गोष्टी ज्या आपण ज्या तुम्ही निदर्शनास आणलेल्या आहेत हे आम्ही आता हिअरिंगच्या वेळेला त्याच्यामध्ये घेतो आहे आणि त्याच्यावर योग्य प्रकारचा विचार आम्ही त्या बाबतीतला करणार आहोत. जर समजा उद्या विचार त्या बाबतीत झाला नाही आणि अशाच पद्धतीच्या परत नोटिसा आल्या तर पुन्हा आम्ही त्या बाबतीतला जनआंदोलन करण्याचा निश्चितपणे करून, कारण शेवटी एकदा घरपट्टी बसली की ती नागरिकांवर कायमस्वरूपी बसणार आहे. पण आता त्यांना ही गोष्ट आम्ही निराशा झाली, तुम्ही अठ्ठावीस तारखेला हिअरिंग लावलं आहे, तुम्ही नोटिसा काढल्या आहेत. या ठिकाणची काही इमल्यामध्ये त्या ठिकाणी भाडेकरू राहतात, मालक आहेत ते कुठे मुंबई, पुणा किंवा अशा ठिकाणी त्यांनी अपार्टमेंटमध्ये रूम घेतलेले आहेत. आता ते घेतल्यानंतर तो भाडेकरूला माहिती नाही की बा आम्ही किती वर्षापासून इथं राहतोय, किंवा किती वर्षापूर्वी ही बिल् इमारत बांधलेली आहे. मग तो जर समजा चार वर्ष राहत असेल तर त्या लोकांनी सर्वेच्याला विचारले की तुम्ही ही बिल्डिंग कधी झाली, तो म्हटला की बा चार चार वर्षापूर्वी झाली. पण एकोणीसशे पन्नासपासून नगरपालिकेकडे रेकॉर्ड आहे की एकोणीसशे पन्नासपासून ज्या इमल्या ज्या ठिकाणी बांधल्या गेल्या आहेत त्यांचं त्या इमारतीच्या आयुष्यावर त्या ठिकाणी त्यांची घरपट्टीचं त्या पाणी त्यांच्या भाड्याचं मूल्यांकन ठरवलं जातं. आता जर समजा एखाद्याची इमारत समजा एकोणीसशे पन्नास पूर्वी बांधलेली आहे किंवा एकोणीसशे पन्नासला बांधली आणि जर त्यांनी जर सांगितलं असेल किंवा दोन हजार चारसाठी आम्ही बांधलेली आहे किंवा दोन हजार दहासाठी बांधलेलं आहे, तर त्याचं मूल्यांकन वाढणार ना. आणि त्याच्यामुळं इमारत जुनी असताना सुद्धा त्या नागरिकांना त्या ठिकाणी तो भुर्दंड बसणार आणि तो मालक मुंबईला असल्यामुळं त्याला नोटीस मिळणार नाही. आणि त्या नोटिशीप्रमाणे जर ह्यांनी काय उत्तर दिलं नाही मालकानं तर नगरपालिका असं ग्राह्य धरणार की बुवा ह्यांना ही मान्य आहे, मग ती जी पाठवलेली नोटीस आहे त्याप्रमाणे ती घरपट्टी घरपट्टी बसवते आणि हे अन्यायकारक होणार आहे. म्हणून हा शंभर टक्के सर्वे व्यवस्थित झालं पाहिजे आणि ते करून मग त्या नागरिकांवर काय असेल तर त्या बाबतीतली घरपट्टी बसवावी. काय कारण काही आता शैक्षणिक संस्था आहेत, काही शिक्षण संस्थेमध्ये त्यांच्या त्या ठिकाणी तो वापर शिक्षण संस्थेसाठी केला जातो. कुठल्याही तऱ्हेचं बांधकाम नाही, पण बांधकाम नसताना सुद्धा त्यांना पहिली कधी पाच हजार होती, आता जवळजवळ वीस हजारावर आले. म्हणजे अशा पद्धतीनं अवाजवी झाले. त्या नाईक कंपनीच्या पुलाच्या पलीकडे एक इमारत, त्याच्यावर प्रत्येक गाळ्याला त्यांचं ब हे बसलेलं आहे, हे जवळजवळ लाख दीड लाखाच्या आसपास गेलं. म्हणजे माणसाला मिळणार आहे भाडं समजा पन्नास हजार आणि जाणार आहे त्याचे दीड लाख रुपये, तो काय खिशातनं भरू शकणार नाही. म्हणजे असं ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या सर्वेमध्ये, त्या चुकीच्या सर्वेमुळं तो आज नागरिकांना त्रास होतोय. त्याचा नगरपालिकेनं फेरविचार करून ते पुन्हा काय असेल ते मूल्यधारण करून नागरिकांना योग्य प्रकारचा न्याय द्यावा, ही आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे. आणि ही सर्व वस्तुस्थिती हिअरिंगपूर्वी मी नगर रचनाकार रत्नागिरीच्या निदर्शनास आणणार आहे, कारण त्यांनाही हा विषय नवीन आहे. त्यांना जी माहिती जर चुकीची मिळाली तर त्यांचा निर्णय चुकीचा होईल, तर तसा होऊ नये. पण त्यांच्या कानावर जी आज काल नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या कानावर घातली तशाच पद्धतीनं आम्ही मंडळी ही परिस्थिती नगर रचनाकारांच्या कानावर घालणार आहोत की जेणेकरून पुढच्या नागरिकांवर अन्याय होऊ नये, ही आमची भूमिका आहे.
शहरातली जी भौगोलिक रचना वेगवेगळी आहे, आता कांगणेवाडी तिथं तुमची घंटागाडी त्यांची जातच नाही नपाची, तिथे त्यांनी टॅक्स बसवला आहे.
त्या आधी मुळात कसं झालं आहे माहिती आहे का, की हे जे ह्यांचा जो सर्वे जो झालेला आहे हा सर्वे मुळात आधी जरा चुकीचा आहे. काय ह्याच्यामध्ये कसं झालं आहे की त्यांनी जे झोन पाडलेले आहेत त्या शहराचे भौगोलिक परिस्थितीप्रमाणे आपण जो प्रश्न उपस्थित केला त्याप्रमाणे झोन पाडले. आता झोनमध्ये त्याने अ झोन, ब झोन, क झोन, ड झोन असे चार झोन पाडलेले आहेत. आता चार झोनमध्ये त्यांनी काय कशा पद्धतीने घेतले म्हणजे त्याचे दोन प्रकार आहेत. चार झोन दोन प्रकारचे आहेत. एक आहे बांधकामाच्या दर्जावर आणि दुसरं जे आहे ते त्यांच्या भौगोलिक परिस्थितीवर. आता बांधकामाच्या दर्जावर म्हणजे कसं की जी आर सी सी इमारती आहेत ज्यांच्यामध्ये सर्व सुविधा आहेत, ज्यांना चांगलं लक्झरियस लाईफ आहे, ते ए झोनमध्ये घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये बी झोनमध्ये आर सी सी बिल्डिंग असेल परंतु त्याच्यामध्ये साधी मोजॅक टाईल्स असेल, संडास बाथरूम असेल, अशा त्याच्यापेक्षा कमी सुविधा ज्या बिल्डिंगमध्ये असतील ते बी झोनमध्ये घेतलेले आहे. डी झोनमध्ये एखाद्याचा संडास बाहेर असेल, जांभ्याच्या भिंती असतील, वरती कौलं असतील काय, तर त्या दृष्टीनं किंवा प्लास्टर नसेल किंवा प्लास्टर असेल ती ही सी झोनमध्ये आहे. आणि डी झोनमध्ये जी मापाच्या भिंतीची घरं आहेत, वरती पत्रा आहे की ज्याला संडास बाहेर कुठेतरी आहे किंवा नगरपालिकेच्या सार्वजनिक संडासून जातात, ती डी झोनमध्ये आहे. आणि त्याप्रमाणे त्यांची आकारणी देखील त्याच पद्धतीनं त्याचे रेटसुद्धा तशाच पद्धतीनं ठरलेले आहे. आणि दुसरा प्रकार जो आहे तो भौगोलिक परिस्थितीमुळे त्यांचं वास्तव्य कुठं आहे त्याचे चार झोन पडलेले आहेत. तर त्यापैकी मुंबई कराड रस्त्याच्या दुतर्फा जी वस्ती आहे ही दुतर्फा वस्ती जी आहे त्या दुतर्फा वस्ती ही ए अ झोनमध्ये घेतलेली आहे. आता अ झोनमध्ये कुठचा प्रकार घेतला जातो की ज्यांना नागरी सुविधा चांगल्या प्रकारच्या उपलब्ध आहेत, तिथे कचरा गाडी जाऊ शकते, ते शाळा कॉलेज जवळ आहे, बाजार जवळ आहे, म्हणजे सुविधा त्या दृष्टीनं त्याचं जे त्याचं मूल्यांकन जे भाड्याचं आहे ते त्या दृष्टीनं केलं जातं. हा अ झोन झाला. ब झोन हा रस्त्याचा पलीकडचा भाग त्याच्या सोडून आतला जो आहे तो आतल्या भागामध्ये तेवढं जे अंतर जे पडते ते रस्त्यापासून तर कमी म्हणजे त्यांना नागरी सुविधा कमी मिळतात. म्हणजे कदाचित त्यांना कचरा तिथनं आतनं बाहेर आणून द्यावा लागत असेल किंवा काय आत गाडी जात नसेल, समजलं, म्हणजे हे जातात बी झोनमध्ये जातात. क झोनमध्ये काय जे त्याच्यापेक्षाही लांबच्या म्हणजे त्या डोंगर भागामध्ये आहे. आता उदाहरणार्थ जर समजा आपण हायवेकडनं गेलो तर हायवेकडनं रस्त्याच्या लागून असलेला अ झोनमध्ये आला, त्याच्या साधारणतः त्याच्या मागच्या बाजूला ब झोन आला, पण डोंगरामध्ये आहे, मग मत्तेवाडी असेल, तुमचं ओझरवाडी असेल, बा बौद्धवाडी असेल, तिकडची कासकरवाडी असेल, हे डोंगरामध्ये असलेले जे भाग आहेत हे डोंगरामध्ये असलेले भाग हे सगळे क झोनमध्ये दिले जातात. आणि ज्यांना अजिबात नागरी सुविधा नाही असा जो काही परिसर आहे, म्हणजे उदाहरणार्थ गोळकोट आहे की गोळकोटला जर चिपळूणला बाजारात यायचं झालं तर रिक्षाशिवाय दुसरा पर्याय राहत नाही, किंवा स्वतःचं बाईक असल्याशिवाय येऊ शकत नाही. कॉलेजला यायचं झालं तरी त्या ठिकाणावरनं त्या ठिकाणी आपल्याला दोन अडीच किलोमीटरचं अंतर कापून यावं लागतं. हा डी झोनमध्ये आहे की ज्याला सुविधाच कमी आहे. अशा पद्धतीनं त्यांची रेट वेगवेगळे आहेत, समजला. आणि अशा पद्धतीनं आता कदाचित ह्या सर्वेमध्ये असंही झालं असण्याची शक्यता आहे की एखादा क ड झोनमधला माणूस, माणसाचं घर हे क झोनमध्ये सुद्धा येऊ शकतं. म्हणजे ती नगरपालिकेनं ह्या सर्वेमध्ये खात्री केली पाहिजे की बा खरंच ह्याचं घर ह्या ड झोनमध्ये आहे की क झोनमध्ये आहे की ब झोनमध्ये आहे, कारण त्याच्यावर त्याचा रेट बदलणार आहे. काय जर समजा उदाहरणार्थ एकाचा ह्याचा रेट समजा अचा झोन समजा एक तीनशे तीस रुपये स्क्वेअर मीटर असेल तर बचा तो दोनशे ऐंशी आहे, कचा तो दोनशे दोनशे पाच आहे आणि डचा तो एकशे चाळीस आहे. पण डचा जर समजा एमध्ये जर सरकला गेला तर पर्यायानं तो एकशे चाळीसवरनं तो तीनशे तीसवर येईल. म्हणजे हे सुद्धा आत्ताच्या पुनर्सर्वेमध्ये किंवा पुनर्विचार करताना ह्याही गोष्टी तपासून घेतल्या पाहिजेत, हेही त्यांच्या निदर्शनास आणलेलं आहे. काय अपार्टमेंटच्या वरच्या बाजूला ज्या पत्र्याचे शेड आहेत त्या पत्र्याचे शेड हा नागरिक फक्त स्लॅब गळू नये म्हणून करतात. कदाचित काय होते, एखाद्याचा कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचा काय असेल, असं कोणाचे सार्वजनिक कार्यक्रम असेल तर ते अपार्टमेंटवाले तिथल्या तिथं करतात. याचा अर्थ त्याचा कायमस्वरूपी वापर असतो अशातला भाग नाही, पण ते त्या ह्याच्यातनं जे आत्ता घेतलेले आहे ते वगळले पाहिजेत. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं तो विचार करून मग ती अंतिम घरपट्टी जी आहे ती अंतिम घरपट्टी त्यांच्यावर बसवली पाहिजे.
पुनर्सर्वे जे होणार आहे ते फक्त अर्ज करणार आहेत त्यां त्यांचीच होणार आहे की?
हां, त्यांनी आत्ता त्याच्यातून तेहतीस हजार काहीतरी टोटल प्रॉपर्टीज आहेत आणि त्याच्यापैकी अठरा हजार बाकीच्या लोकांना नोटिसा काढलेल्या आहेत, त्यांच्या आहेत त्या जुन्या पद्धतीने आहे काय, आणि अठरा हजार लोकांना त्यांनी आता नोटिसा बजवायला सुरुवात केलेली आहे. आणि आम्ही त्यांना असं सांगितलेलं आहे की जोपर्यंत अठराच्या अठरा हजारांचं हिअरिंग होत नाही जोपर्यंत त्यांची बाजू, आणि हेही करताना त्यांना हेही सांगितलेलं आहे की प्रत्येक माणसाला आपली बाजू मांडता येईल अशी शक्यता नाही. अशिक्षित माणूस असेल तर त्याला घर कधी बांधलेलं आहे हे पण माहिती नाही, किंवा एखाद्याकडनं मी फ्लॅट विकत घेतला असेल, तो फ्लॅट बांधलेला असेल दोन एकोणीसशे पन्नास साली आणि मी घेतला आज दोन हजार आठ साली किंवा दोन हजार बावीस साली, म्हणजे ते मला माहिती नाही ती इमारत कधी बांधलेली आहे. म्हणजे त्याचंही त्या दृष्टीनं त्याचं मूल्यांकन धरलं पाहिजे की त्याची जुनी घरपट्टी कधीपासूनची आहे ह्याच्यावर त्याची ती घरपट्टी ठरवली पाहिजे. इतका बारकाईनं जर त्याच्यामध्ये जर हे केलं तरच त्यातला लोकांना योग्य प्रकारचा न्याय मिळेल. नाही तर वरच्यावर केलं तर त्याच्यामध्ये लोकांना भुर्दंड बसावा लागेल आणि एकदा भुर्दंड बसला की जरी नवीन बॉडी आली तिथे तरी काही करू शकणार नाही. कारण नगर प्रशासन म्हणतं की नगरपालिकेचं आर्थिक नुकसान करायचं नाही. म्हणजे एकदा जर तुमचं शंभर रुपये उत्पन्न आहे तर तुम्हाला शंभरचं एकशे दहा करता येईल, परंतु शंभरचं नव्वद नाही आणता येणार. समजलं? म्हणून हा सर्वे अत्यंत काळजीपूर्वक होणं गरजेचं आहे आणि नागरिकांनी देखील सतर्क राहिलं पाहिजे. नागरिकांना काय अडचणी असतील या संदर्भात तर कधीही आमच्याशी संपर्क साधा, काय आम्ही योग्य प्रकारचं त्यांना मार्गदर्शन करू. सगळं रेकॉर्ड माझ्याकडे आहे. काय त्यांना जी जी काय माहिती त्या बाबतीत, मग घराचं मूल्यांकन कशा पद्धतीने केलं जातं, कधी सालापासून ते बांधकामाचं धरलं जातं, लोन कसे आहेत, या सर्व प्रकारची माहिती त्यांना दिली जाईल की जेणेकरून चुकीची घरपट्टी बसू नये, हा त्याच्यामागचा उद्देश आहे.
एकंदरीत लोकप्रतिनिधी तिथे नसल्यामुळे, नगरसेवकांची बॉडी नसल्यामुळे हा प्रशासनाचा कारभार अंदाधुंद आहे किंवा त्याच्यावर कोणाचा अंकुश नाही असं वाटतं का?
नाही, अंकुश तर साधारणतः कंट्रोलिंग बॉडी नसल्यानंतर तो तसा प्रकार घडतो. परंतु ह्या बाबतीतलं कसं आहे की या अजूनपर्यंत नगरपालिकेचा स्टाफ होता तो सगळा लोकल स्टाफ होता. आता नगरपालिकांची केडर झाली आणि केडर झाल्यामुळं बाहेरचे कर्मचारी या ठिकाणी ट्रान्सफर होऊन येतात आणि इथले कर्मचारी दुसरीकडे जातात. या बाहेरच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणची सिच्युएशन माहिती नसते. काय लोकल असली, बॉडी असली, मग बॉडी असल्यानंतर माणूस मग विचार करतो, त्याला माहिती असते की बा अमुक ग्रस्त कुठे राहतो, अमुक ठिकाणी राहतो. पण त्या ठिकाणी जर चुकीचं घेतलं असेल तर सांगू शकतो नाही बा त्याचं घर असं नाही असं आहे काय, आणि त्याचा संपर्क असतो.
हम्म.
असा कर्मचाऱ्यांचा संपर्क नसतो, त्यामुळे ते प्रत्यक्ष जाऊन काय करतात काय. बरं, आता बहुतांशी स्टाफ हा नगरपालिकेतला ठेकेदार पद्धतीने नेमला, म्हणजे त्यांनी चुकीचा सर्वे केला, त्यांच्यावर कारवाई काय करणार?
हम्म.
परमनंट कर्मचाऱ्यांवर कारवाई झाली तर सस्पेन्शन होईल किंवा त्याच्यात दुसरी कारवाई होईल, परंतु टेम्पररीला काय कमी करणं एवढंच कारवाई त्याच्यावर काय. आणि परमनंट लोक तेवढे नाही आहेत आज, कारण भरती झालेली नाही, जे लोक रिटायर झाले ते झाले, त्या बाबतीत जागा सगळ्या व्हेकंट आहेत. त्याच्यामुळं
एकंदरीत आता या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून चिपळूणातल्या नागरिकांना काय आवाहन कराल?
एक तर घरपट्टीच्या संदर्भामध्ये नगरपालिकेच्या ज्या नोटिसा काढल्या आहेत, हिअरिंग केलं आहे, त्या हिअरिंगसाठी त्यांना काय अडचण असेल तर आमच्या कार्यालयाशी संपर्क साधा. नंबर दोन, त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे माहिती द्या काय, आणि कशा पद्धतीची आकारणी झाली ते पहिल्यांदा विचारून घ्या.